नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली छत्तीस क्विंटल, किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली बावन्न क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली पा पाचशे बावीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार दोनशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे सत्तावीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली अडीचशे क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस रुपये.